प्रथम आपण कोन म्हणजे काय हे समजून घेऊया. कोणाला एकूण दोन बाजू असतात, बाजू AB आणि बाजू BC या कोणाच्या दोन बाजू. तसेच कोणाला एक शिरोबिंदू असतो, शिरोबिंदू B म्हणजे जे दोन किरण एका बिंदूत जोडले जातात तो त्या कोणाचा शिरोबिंदू. कोणाचे नाव दोन प्रकारे वाचता येते, कोन ABC किंवा कोन CBA. शून्य कोन, ज्यावेळी कोणाच्या दोन्ही बाजू एकमेकांवरती स्थिर असतात म्हणजेच त्यांच्यामध्ये शून्य अंशाचा कोन तयार होतो त्या कोनाला शून्य कोन असे म्हणतात. त्यानंतर दुसरा कोन अभ्यासणार आहोत लघुकोन. शून्य अंशापेक्षा मोठा आणि 90 अंशापेक्षा लहान असा जो कोन असतो त्याला आपण लघुकोन म्हणतो. म्हणजे 1 अंशापासून ते 89 अंशापर्यंतचे सगळे कोन हे लघुकोन असतात. बघा इथं आकृतीमध्ये कोन दाखवलेला आहे लघुकोन. याच्यानंतर आपण तिसरा कोन अभ्यासणार आहोत काटकोन. बघा जेव्हा एक बाजू स्थिर आपण शून्यावरती ठेवलेली आहे आणि दुसरी बाजू 90 अंशावरती आहे, या स्थितीतील कोणाला म्हणायचं काटकोन. म्हणजे ज्याचं माप 90 अंश असतं अशा कोणाला म्हणायचं काटकोन. बघा आकृतीमध्ये तुम्हाला दिसत आहे की एक बाजू शून्य अंशाची आणि दुसरी बाजू 90 अंशावरती स्थिर आहे, अशा स्थितीतील कोणाला म्हणायचं काटकोन, ज्याचं माप नेहमी 90 अंश असतं. बघा आता काटकोनानंतर पुढचा कोन आहे विशालकोन. 90 अंशापेक्षा मोठा आणि 180 अंशापेक्षा लहान असा जो कोन असतो त्याला म्हणायचं विशालकोन. आता आकृतीमध्ये तुम्हाला हा विशालकोन दिसतोय, हा 90 अंशापेक्षा मोठा आहे आणि 180 अंशापेक्षा लहान आहे. बघा त्या आकृतीमध्ये तुम्हाला दिसत आहे जो गुलाबी रंगामध्ये भाग दिसतोय तो विशाल कोनाचं माप, म्हणजे विशालकोन हा 90 अंशापेक्षा मोठा असतो आणि 180 अंशापेक्षा लहान असतो. बघा याच्यानंतर आपला पुढचा कोन आहे सरळ कोन. ज्यावेळी कोनाच्या दोन्ही बाजू एका सरळ रेषेमध्ये असतात, म्हणजे बाजू AB आणि बाजू BC यांची एक सरळ रेषा तयार झालेली असते, अशा स्थितीतील कोणाला म्हणायचं सरळ कोन. म्हणजे एका सरळ रेषेमध्ये हा जो कोन तयार झालेला आहे याला म्हणायचं सरळ कोन. सरळ कोनाचं माप हे नेहमी 180 अंश असतं. याच्यानंतर आपला पुढचा कोन आहे प्रविशाल कोन. बघा बाजू AB जर आपण अशीच पुढं फिरवली तर याच्यामध्ये हा जो कोन तयार होतो, बाजू ABC याच्यामध्ये हा जो कोन तयार होतो याला म्हणायचं प्रविशाल कोन, जो 180 अंशापेक्षा मोठा असतो आणि 360 अंशापेक्षा लहान असतो. तुम्हाला माहिती आहे की पूर्ण वर्तुळाचं माप हे 360 अंश असतं आणि अर्धवर्तुळाचं माप हे 180 अंश असतं.
प्रविशाल कोन हा 180 अंशापेक्षा मोठा आणि 360 अंशापेक्षा लहान असतो, याला म्हणायचं प्रविशाल कोन. बघा, इथं तुम्हाला आकृतीमध्ये दिसते की ही बाजू आपली स्थिर आहे आणि हा जो रंगीत भाग दिसतोय हा प्रविशाल कोनाचा, म्हणजे 180 अंशापेक्षा मोठा जो कोन असतो त्याला म्हणायचं प्रविशाल कोन. त्याच्यानंतर आपला पुढचा कोन आहे पूर्ण कोन. जेव्हा कोनाची एक बाजू पूर्ण वर्तुळ फिरून पुन्हा मूळ स्थितीवरती येते, हा जो कोन तयार होतो याला म्हणायचं पूर्ण कोन. म्हणजे 180 अंशापर्यंत सरळ कोन आणि त्याच्यानंतर पुन्हा 180 अंशापर्यंत मूळ स्थितीत येते, म्हणजेच पूर्ण एक वर्तुळ पूर्ण करून पुन्हा मूळ स्थितीमध्ये येते. त्या स्थितीतील हा जो कोन आहे याला म्हणायचं पूर्ण कोन. पूर्ण कोनाचं माप हे 360 अंश असतं. बघा, या पद्धतीनं ही आपली स्थिर काडी आहे आणि ही पूर्ण वर्तुळ पूर्ण करून पुन्हा मूळ स्थितीत तिथंच आलेली आहे. हा जो कोन तयार झालेला आहे याला म्हणायचं पूर्ण कोन. एकदा आपण सगळे कोन पाहूया. ज्यावेळी कोनाच्या दोन्ही बाजू एकमेकांवरती स्थिर असतात, त्यांच्या मूळ स्थितीमध्ये कोणताच बदल होत नाही, अशा स्थितीतील कोनाला म्हणायचं शून्य कोन. त्याच्यानंतर पुढचा कोन आहे लघुकोन, जो 0 अंशापेक्षा मोठा आणि 90 अंशापेक्षा लहान, या कोनाला म्हणायचं लघुकोन. त्यानंतर तिसरा कोन आहे काटकोन, जो बरोबर 90 अंशाचा असतो, अशा कोनाला म्हणायचं काटकोन. 90 अंशापेक्षा मोठा आणि 180 अंशापेक्षा लहान विशालकोन. ज्यावेळी कोनाच्या दोन्ही बाजू एका सरळ रेषेत असतात अशा कोनाला सरळ कोन म्हणायचं. सरळ कोनाचं माप नेहमी 180 अंश असतं. त्याच्यानंतर प्रविशाल कोन. प्रविशाल कोन म्हणजे 180 अंशापेक्षा मोठा आणि 360 अंशापेक्षा लहान, या कोनाला म्हणायचं प्रविशाल कोन. आणि जेव्हा पूर्ण फेरी पूर्ण करून पुन्हा मूळ स्थितीमध्ये हा जो कोन तयार होतो याला म्हणायचं पूर्ण कोन.